Kala Darpan News.
आज बँक ऑफ इंडिया हुपरी शाखेत ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ पेन्शनर्स यांच्या अडचणी बाबतीत शाखाधिकारी यांनी लक्ष घालून योग्य सहकार्य करण्याबाबत निवेदन देऊन लक्ष वेधण्यात आले. शाखेची जागा फारच अपुरी व कॅश व्यवहार देखील एकच असल्यामुळे व स्टाफ देखील कमी असल्यामुळे ज्येष्ठांना फारच त्रास व अडचण होत आहे. म्हणूनच निवेदन शाखाधिकारी माननीय गुरुराज थांबाला यांना देण्यात आले. यावेळेस अध्यक्ष सुरेश इंग्रोळे, उपाध्यक्ष गणपतराव ढोनुक्षे, खजिनदार यशवंतराव वसवाडे, संचालक आप्पासाहेब देसाई व संचालक लगमाणा पट्टणकुटे पट्टणकुडे तसेच फेस्कॉम हातकणंगले उपस्थित अध्यक्ष सुभाष एकांडे होते. सुरेश इंग्रोळे, अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ हुपरी तसेच ज्येष्ठ नागरिक सभासद व पेन्शनर्स सभासद, आपण ज्येष्ठ नागरिक संघाचे ओळख कार्ड जे दिले आहेत ते गळ्यात घालून गेल्यानंतर शाखाधिकारी यांनी त्वरित सहकार्य व मार्गदर्शन निश्चितच करीत राहीन असे ठाम आश्वासन दिले आहे. याची नोंद घेऊन ज्येष्ठांनी याचा लाभ घेऊन बँकेला देखील सहकार्य करावे हीच विनंती करीत आहोत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.